जेव्हा मन अस्वस्थ आणि विचलित असेल त्यावेळी नक्की ऐका एक श्रीकृष्ण सांगतात जो व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याचा पण चुकीचा अर्थ काढतो त्याला सफाई देण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालवू नका दोन श्रीकृष्ण म्हणतात जर माझा भक्त मौन राहून सगळं ऐकत असेल तर लक्षात ठेवा त्याचे मौन आणि विश्वासाचे उत्तर मी स्वतः देतो तीन एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतः विषयी कराल की एक सुंदर आयुष्य तुमच्या समोर होतं पण तुम्ही दुनियादारी करण्यामध्ये व्यस्त राहिलात चार ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं वाईट आणि चुकीचं दिसतं तो माणूस कधीही आनंदी राहू शकत नाही पाच नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा कारण सोनाराचा कचरा का बदामापेक्षा पण महाग असतो सहा जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीने तुम्हाला इज्जत द्यावी याची अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तुमचा अपमान होत राहील आणि जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत कोणीही तुमची कदर करणार नाही सात कोणत्याही चूक नसलेल्या माणसाला धोका देणे त्याला मुद्दाम त्रास देणं सगळ्यात मोठं पाप आहे आठ श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये जेवणाचे तीन प्रकार सांगितले आहेत सात्विक राजसी आणि तामसी श्रीकृष्ण सांगतात सात्विक अन्न खाल्ल्यामुळे मन सात्विक होते राजसी आहारामुळे रोग दुःख निर्माण होतात जे तामसी आहार घेतात त्यांचं मन चिडचिडं होतं त्यांना लवकर राग येतो नऊ तुम्ही तुमचं दुःख लोकांना सांगितलं तर लोक तुमच्यापासून दूर पळू लागतील कारण त्यांना माहीत असतं जेवढं अशा माणसाच्या जवळ राहील तेवढं याचं दुःख ऐकत बसावं लागेल आणि तुम्ही सफल झाले तर लोकांना तेही आवडत नाही मोठ रहे। दुख्य मदद हे जग मोठं विचित्र आहे दुःखी माणसांची मदत करत नाही आणि सफल माणसाला खुश राहू देत नाही दहा स्वतःला असं कधीही बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील स्वतःला कधीही लाचार बनवू नका तुम्हाला कसं बनायचं हे तुमच्यावर आहे नाहीतर कोणीही येईल आणि तुमचं मन तोडून जाईल अकरा हे कलियुग अर्थ आणि कामाचे युग आहे याचा अर्थ असा की आजच्या युगामध्ये लोक तुमच्याबरोबर तेव्हाच नातं ठेवतील आणि तेव्हाच प्रेमाने बोलतील जेव्हा त्यांचे तुमच्याकडे काही काम असेल आणि तुमच्याकडून त्यांना पैसे मिळत राहतील बारा श्रीकृष्ण सांगतात माणसाचा आहार सात्विक आणि संतुलित असला पाहिजे ज्या व्यक्तीला ही समज नसते की काय खावं काय खाऊ नये कुठे खाऊ नये आणि कसे खावे तो सफलतेपर्यंत कधीच पोहोचू शकत नाही तेरा या जगामध्ये हरलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसांची कोणीही मदत करत नाही आणि एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली तरीही त्याच्यावर कोणी आनंदी होत नाही त्यामुळे स्वतःचे दुःख कधीच कोणाला सांगू नका आणि आपला आनंद कोणाच्या समोर व्यक्त करू नका चौदा माणसाने दुष्कर्म सोडून नेहमी सत्कर्म करत राहिले पाहिजे पंधरा जी व्यक्ती स्वतःवर खुश नाही ती व्यक्ती जगातील कोणतीही सुख मिळाली तरी सुखी राहू शकत नाही सोळा मदत मागण्यासाठी तर सगळेच येतात पण आपल्याला जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा मदत करणारं कोणीच नसतं सतरा तुटलेल्या गोष्टी मनाला जास्त दुःख देतात जसे की भरोसा मन झोप आणि दुसऱ्यांकडून केलेल्या अपेक्षा अठरा श्रीकृष्ण म्हणतात चांगले कर्म करा आणि विसरून जा वेळ आल्यानंतर त्याचं फळ नक्की मिळतं एकोणीस आपले लोक तेच असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते नाहीतर विचारपूस तर विचार रस्त्यावरून जाणारे येणारे लोकसुद्धा करतात वीस कोणतीही इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य ठेवणेच श्रेष्ठ आहे एकवीस जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टीचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात हाच निसर्गाचा नियम आहे बावीस ब्लेडची धार खूप जास्त असते पण ते झाड कापू का ना का। का ना, शकत नाही कुऱ्याळ मजबूत असते पण केस कापू शकत नाही त्याप्रमाणेच प्रत्येक माणूस त्याच्यामधील गुणांनुसार श्रेष्ठ असतो म्हणूनच स्वतःची तुलना कधीही दुसऱ्यांबरोबर करू नका तेवीस मेहनतीचं फळ आणि अडचणींचं उत्तर उशिरा का होईना पण मिळतं नक्कीच चोवीस अशा व्यक्तींच्या शक्तीचा कोणीच मुकाबला करू शकत नाही ज्याच्याजवळ सहनशक्ती आहे पंचवीस आयुष्य जगताना मौन राहणे आवश्यक आहे पण वेळ जेव्हा मर्यादेची येते त्यावेळी शस्त्र हातात घेणं गरजेचं आहे सव्वीस लढण्याची ताकद प्रत्येकाजवळ असते पण कोणाला जिंकणं आवडतं तर कोणाला नाते निभावणं सत्तावीस मृत्यू आणि हसणं हे दोन शक्तिशाली उपकरणं आहेत मृत्यू सगळ्या समस्या संपवण्याचा मार्ग आहे तर हसणं सगळ्या समस्यांपासून वाचण्याचा मार्ग आहे अठ्ठावीस मन दुःखी असेल तर कधीही वाईट शब्द बोलू नका कारण मन नंतर कधीही नीट होतं पण एकदा बोललेले शब्द परत माघारी घेता येत नाहीत एकोणतीस बोलणारा माणूस विचार न करता काहीही बोलून जातो पण कधी हा विचार केला का की ऐकणाऱ्याच्या मनाला काय त्रास होत असेल तीस बुद्धी तर प्रत्येका जवळ असते परंतु चालाकी करायची की इमानदारीनं जगायचं हे संस्कारांवर अवलंबून असतं एकतीस श्रीकृष्ण म्हणतात ज्याची साथ द्यायची असेल त्याची न घाबरता समोर येऊन साथ द्या लोक तो मला विरोधी म्हणतील गद्दार नाही बत्तीस ज्या व्यक्तीने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं त्याची सफलता देव कधीही रोखत नाही तेत्तीस अहंकारामुळे सुद्धा बऱ्याच वेळा नाती तुटतात प्रत्येक वेळी माणसाने केलेल्या चुका हे कारण नसतं चौतीस हृदयापासून जे दिले जाते ते हाताने देऊ शकत नाही आणि जे मौन राहून बोलता येते ते शब्दाने बोलता येत नाही पस्तीस जे लोक तुमच्या भावनेचा विचार करत नाहीत त्यांच्यापासून दूर जाणं चांगलं छत्तीस प्रत्येक जवळच्या माणसाला आपल्या मनातील गोष्टी सांगू नका कारण आज जो माणूस तुमच्या बरोबर आहे उद्या तो तुमच्या विरोधात जाऊ शकतो सदतीस श्रीकृष्ण म्हणतात तुम्ही स्वतः कधी हार मानू नका बाकी सगळं मी पाहून घेईन अडतीस चुपचाप प्रत्येक गोष्ट सहन करत राहिले तर लोकांच्या नजरेत तुमच्यापेक्षा चांगलं कोणीही नाही आणि थोडे बोलले तर तुमच्यापेक्षा वाईट कोणीही नाही एकोणचाळीस सांभाळून ठेवलेली वस्तू आणि लक्ष देऊन ऐकलेल्या गोष्टी कधीही उपयोगी पडतात चाळीस श्रीकृष्ण सांगतात ज्या लोकांकडे चांगले विचार आणि चांगले संस्कार असतात त्यांना हातात जपमाळ पकडण्याची गरज नाही एक्केचाळीस जीवनात पुढे जायचं असेल तर बहिरे व्हा कारण जास्तीत जास्त लोकांचे बोलणे मनोबल कमी करणारे असते मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ